आता एक महत्त्वाची बातमी येते अहमदनगर शहरातून. बातमी आहे नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याप्रकरणी. नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याप्रकरणी अटक करण्यात आलेले भाजपचे माजी नगरसेवक तथा माजी संचालक मनीष साठे आणि माजी उपाध्यक्ष अनिल कोठारी यांना दोन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आलाय. अहमदनगरमधील नगर अर्बन बँकेतील घोटाळ्यात आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत भाजपचे माजी नगरसेवक तथा माजी संचालक मनीष साठे आणि नगर अर्बन बँकेचे माजी उपाध्यक्ष अनिल कोठारी या दोघांना अटक करण्यात आली. दरम्यान या दोघांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असून दोन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आलाय. नगर अर्बन बँकेतील गैरव्यवहाराप्रकरणी याआधी बँकेतील अधिकारी प्रदीप पाटील आणि राजेंद्र लुलिया यांना अटक करण्यात आली, ते देखील न्यायालयीन कोठडीत आहे. दरम्यान या गुन्ह्यातील अधिकारी आणि काही संचालकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यानंतर अनिल कोठारी आणि मनीष साठे यांना विशेष पथकानं ताब्यात घेतलं होतं. दोघांकडे चौकशी करण्यात आली. दरम्यान दोघांची प्रकृती खालावल्यानं त्यांना वैद्यकीय उपचारासाठी अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वैद्यकीय उपचारानंतर त्यांना अटक करण्यात आली असून दोघांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. यावेळी सरकार पक्षातर्फे सरकारी वकील मंगेश दिवाणे यांनी युक्तिवाद केला. तर कर्जदाराच्या खात्यातील पैसे यांच्या खात्यात आले का याचा तपास करायचा आहे. अफरातफरीत यांचा कुठे सहभाग आहे का हे देखील तपासायचं आहे. त्यानंतर कोठारी आणि साठेतर्फे वकील महेश तवले आणि संजय दुशिंग व संकेत ठाणगे यांनी न्यायालयात बाजू मांडली. फॉरेन्सिक ऑडिट झालं, यात या दोघांकडे काहीच निष्पन्न झालं नाही. कर्जदार आणि या दोघांचे परस्पर व्यवहार असू शकतात. तसेच दोन वर्षात या दोघांकडे चार वेळा चौकशी करण्यात आली. चौकशीत देखील काहीच निष्पन्न झालं नाही असा युक्तिवाद केला. तर न्यायालयाने दोन्हीकडचा युक्तिवाद तपासून अनिल कोठारी आणि मनीष साठे या दोघांना आठ दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय. तर आता नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याप्रकरणी अटक असलेले अनिल कोठारी आणि मनीष साठे यांना आता दोन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.